अहिल्यानगर जिल्ह्यातून जाणारा अहिल्यानगर मनमाड मार्गाचं काम अखेर सुरू झालेलं आहे, परंतु हे काम कुठेतरी अ, अत्यंत संथ गतीने सुरू असल्याचा आरोप जे आहे नागरिकांकडून करण्यात येत आहे. अ, जे काम अखेर सुरू झालेलं आहे ते देखील संथ गतीने सुरू असल्याने वाहनधारक असतील किंवा अ, या भागातील जे ग्रामस्थ आहेत त्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. तब्बल वीस ते बावीस वर्ष झाले या मार्गावरचं जे काम आहे ते सुरू आहे. पंच्याहत्तर किलोमीटरसाठी हा रस्त्याचं काम सुरू आहे, परंतु पहिले राज्य सरकारच्या पी डब्ल्यू डी नंतर केंद्र सरकारने हा रस्ता जो आहे तो आपल्या कडे वर्ग केल्यानंतर देखील या रस्त्याचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं नाहीये. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी देखील या रस्त्याच्या बाबत वारंवार खंत व्यक्त केलेले आहे. अनेक कंत्राटदार जे आहेत या रस्त्यावर बदलून गेलेले आहे. आतापर्यंत चार ते पाच कंत्राटदार जे आहेत या रस्त्यासाठी बदलून गेलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी हा रस्ता आता कधी होईल का नाही याबाबत नागरिकांसह प्रवाशांना देखील साशंकता निर्माण झालेली असली तरी काम मधल्या काळात सुरू झालेलं होतं, परंतु ते काम देखील अत्यंत गोगलगायीच्या पावलाने सुरू असल्याचा जो आरोप आहे तो नागरिकांकडून करण्यात येत आहे. काही नागरिकांनी प्रतिक्रिया देखील दिलेली आहे की या रस्त्याचं काम जे आहे अत्यंत संथ गतीने सुरू असून काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे वाहतूक आहे ती वाहतूक पूर्णपणे एकेरी पद्धतीने सुरू असले असल्यामुळे वाहनधारकांना देखील याचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे येणाऱ्या कुंभमेळ्याच्या अखेर देखील हा रस्ता होणार की नाही याबाबत आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही झाले आता सहा सात वर्ष झाले बघतोय हा रस्ता तसाच आहे, काही डेव्हलपमेंट नाही. पाच थोड्या वेळ करतात फक्त, एक माणसाला थोडं वाटतं पाच दहा किलोमीटरचा रस्ता बनवते आणि तसाच रस्ता परत तो चांगला बनवलेला सुद्धा खराब होतो. आता इकडली साईड चांगली बनवली होती पण त्याच्यावरून गाड्या जाऊ जाऊ परत तो खराब झाला, पण पूर्ण दुसऱ्या साईडची बनलीच नाही. एक साईड बनवते त्याला खराब होतं, परत नवीन निधी आणि ते परत तेच होतं, निधी आणि ते तेच करते, एकच काम चालू आहे फक्त. इथं सरकार म्हणते आम्ही विकासाकडे चाललो, पण काही विकास नाही, सगळा अधोगतीकडे चाललेलो आहे आम्ही.
ह्या रस्त्याची परिस्थिती सांगण्याजोगी राहिलेली नाहीये. हा रस्ताच नाहीये, परंतु लोकांना पर्यायी मार्ग नसल्यामुळं दक्षिणेतून उत्तरेतून उत्तरेतून दक्षिणेत जाण्याचा हा प्रमुख मार्ग आहे. हा रस्ता प्रचंड वाईट आहे. स्थानिक सुद्धा याच्यामध्ये वाहतूक मोठ्या प्रमाणावर आहे. ऊसाचे कारखाने आहेत, दूध डेअरी आहेत, शाळा कॉलेजांचे जाणारे मुलं आहेत आणि हा पंच्याहत्तर किलोमीटर रस्ता मागच्या वीस वर्षापासून खराब आहे. याच्यात सुरुवातीला पीडब्ल्यू डी कडे ज्यावेळेस रस्ता होता त्यावेळेस तीन कॉन्ट्रॅक्टर बदलले. पीडब्ल्यू डी वाले महाराष्ट्र शासन करू नाही शकलं म्हणून मोदी साहेबांनी ते वरती घेतला.
नॅशनल हायवे कट आणि नॅशनल हायवेचा सुद्धा त्याच रस्त्यावरचा आता तिसरा कॉन्ट्रॅक्टर आहे. पहिले दोन ब्लॅक लिस्ट झाले. यांनी आता थोडंफार काम चालू केलेलं आहे आणि ते सांगतात का आम्ही लवकर करू लवकर करू, पण हे जे कामाचं वेग आणि हे पाहता हा किमान पुढचे तीन ते चार वर्ष रस्ता पूर्ण होणार नाही अशी आम्हाला वारसा आम्हाला वाटते. खासदार निलेश लंके साहेबांनी या रस्त्याचं उपोषण केलं आणि उपोषण केल्यानंतर त्यांना बारचार्ट देण्यात आला किंवा आम्ही ह्या या रस्त्याचं असं असं काम करू. त्यावेळेस इथं नॅशनल हायवेचे पंधरकर नावाचे प्रोजेक्ट डायरेक्टर होते, अनिल गोराड नावाचे सेकंड प्रोजेक्ट डायरेक्टर होते. याची जी ध्रुव कन्स्ट्रक्शन कन्सल्टन्सी होती त्याचे मिश्रा म्हणून एक होते आणि एक आलोक सिंग होते. आणि ज्यावेळेस शासनाने यांना लिहून दिलं त्या नॅशनल हायवेवाल्यांनी का आम्ही ह्या ह्या बारकोड प्रमाणे काम करू, आणि त्यांनी काम थोडं थोडं ठेकेदाराला करायला लावलं. दुसऱ्या दिवशी पंधरकरची दिल्लीला बदली झाली, ते अनिल गोराडची दिल्लीला बदली झाली, मिश्राला काम सोडायला लावलं आणि आलोक सिंगला या रस्त्यावरून दुसऱ्या रस्त्यावर टाकलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे याच्यात राजकीय हस्तक्षेप आहे. राजकीय हस्तक्षेप असल्यामुळं या रस्ता होत नाही. याचं श्रेय कोणाला मिळावं? हे नगर जिल्ह्यामध्ये दोन खासदार येतात, एक नगर दक्षिणला लंके साहेब आहेत आणि तिकडे वाकचौरे साहेब आहेत. हे दोन्ही खासदार सध्याच्या राज्यातल्या आणि केंद्राच्या मध्ये जे सरकार आहे त्याच्यातले विरोधात विरोधी पक्षाचं खासदार आहेत आणि त्या खासदारांना नॅशनल हायवेचं काम हे खासदारांच्या अखत्यारीत येतं. त्या खासदारांना किंवा त्याचं श्रेय मिळू नये त्यामुळे ह्या कामामध्ये अडथळे आणण्याचे सुद्धा राजकीय प्रयत्न होतात.
गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.